मंडळी, नादच भारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे सर्वांचं. आपण बघणार आहोत हरण्याची कथा. मंडळी, किती जीव लावला का नाही उलटणारी जात ही माणसाची असते. थोडा जरी जीव लावला का नाही जीवाला जीव देणारी जात ही प्राण्यांची असते, असं हरण्याकडे बघितल्यावर कळतं. हरण्या जो मालक सांगेल तसंच करतो. मालक घरी जायचं का नाही म्हटल्यावर तोंडाने हलवून सांगतो नाही होय. जे मालक हरण्याला काय सांगेल ते हरण्या ऐकतो. मालकानं जर म्हटलं हरण्या शिल्पी काढू ये, हरण्या लगेच पळत येणार. असा एवढा शहाणा हरण्या बैल आहे. खरंच हरण्या हरण्याला जर बोलता येत नसलं तरी हरण्या मान हलवून सांगतो.
हरणे घे. हो.
खरंच प्राणी जर बोलता येत नसेल तर किती शहाण्या असतात हे हरण्याकडे बघितल्यावरच कळतं.
सर मग हरणे.
हरण्या आरतपरतच्या मैदानामध्ये
हो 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 हो.
मोठा वेगाचा हरण्या आहे.
शिली चल शिली शिली.
मोठ्या मोठ्या जनरल गटात हरण्या पळतो.
हरण्या बैल जाऊ दे सर. शिली. अरे जाऊ देत की सर. अवताला हाणून छे हरणे घे.
लाखोचे मैदाने गाजवलेला आहे हरण्या. या व्हिडिओमध्ये तुम्ही क्लिप बघा हरण्याची.
खोटा अवताला हाणून दे की सर. मागे सर अवताला हाणून दे खोंड.
मालक कसं सांगेल तसं ऐकतो.
नाही आणायचे. घरला घेऊन जाऊ. मागे सर की जाऊ दे ते. सर मग येणार आहेस काय तू? येणार आहेस? जाऊ का आम्ही? चल चल घाट जाऊया. चल की, चल की घाट जाऊया. हा, चल चल घाट जाऊया. तो चिक्या पण चल म्हणालाय घराकडं. हा, चल चल की घराकडं. जायचं नाही घराकडं. अरे अंधार पडालाय हरण्या. चल की, चल ये लवकर. चल मी जाऊ. चिक्या चल रे, आपण जाऊ जाऊया. चिक्या ये. चिक्या चिक्या इकडे.
व्हिडिओ आवडल्यास नादच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
हा, ये.
इंस्टाग्राम चॅनलचं नाव आहे नादच भारी. धन्यवाद सर्वांचं.